दादा ती वही द्या मला जरा, आपण ती नावं वाचूया आणि बघूया. हा, मी नावं वाचल्यानंतर मला हात वरती करून सांगायचं कोणाचं आहे ते, कोण आहेत त्यांनी हात वरती करायचं. आता आपापसात बोलणं थांबवा. जर तुम्ही आपापसात बोलत राहिलात तर हे प्राईज इथेच हरणार आहात.
अर्धेली गँग.
अट कळली, आपापसात बोललात तर हे प्राईज इथेच जाणार आहे. बघा तरी सुद्धा बोलतायत, तरी सुद्धा बोलतायत. करुणा मांजरे, संपदा मांजरे, ओके. जैतून संतोष थापा, जैतून थापा कोण होत्या? नाही आल्या, गेल्या. जयश्री साबळे, अरे ते दुसऱ्या राऊंड मधल्या दोघीही गेल्या. हा, जयश्री साबळे कोण आहे? ओके. लक्ष्मी जाधव, निशा उनवणे. लक्ष्मी जाधव तुम्ही, निशा उनवणे, ओके. मीरा चंद्रशेखर, विभा गायकवाड, ओके. सानिका किताडे, सुनंदा धनगर कोण आहे? सुनंदा धनगर तुम्ही आहात, ओके. गौरी ठाकरे, जयश्री गायकवाड, जयश्री कांबळी, जया कांबळी, आरती जाधव. ओके. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, एवढ्याच जणी आहेत. काही जरी कमी झाल्या उलट तुमचं भलं झालं, कारण तुमच्या स्पर्धेमधनं ते ऑटोमॅटिकली कट झाल्या. ओके, रिंग घेऊन यायची असिस्टंट, रिंग एकच आण. फायनल विनर आहे, फायनल, हे फायनल आहे, आता नाही चान्स. हा, एकमेकींचा हात पकडा, एक सर्कल बनवा. एकमेकींचा हात पकडून एक गोलाकार सर्कल बनवा. बघूया तुमच्यामधनं कोण जिंकतंय. नियम समजून घेणं खूप गरजेचं आहे. हात सोडा आणि आता एकमेकींशी न बोलता मी काय सांगतोय तिथे तुमचं लक्ष असणं खूप गरजेचं आहे. कारण या खेळामध्ये एका सेकंदा एवढी जरी तुमची चूक झाली, एवढी एका अंशा इतकी, तरी मग ती तुम्हाला आउट करणार मी, आणि जाणून बुजून मी तुम्हाला आउट करणार. आणि त्याच्यासाठी तुमचं माझ्याकडे लक्ष असणं गरजेचं आहे. सर्व सूचना अगदी मी स्पष्ट आणि क्लिअर सांगणार आहे, पण तुमचं माझ्याकडे लक्ष नाही आणि नंतर तुम्ही त्या सूचना न पाळल्यामुळे तुम्ही जर आउट झालात तर त्याला तुम्ही स्वतः जबाबदार असणार. कळलं? त्यामुळे आपापसात बोलायचं की नाही ते तुम्ही ठरवा. बोला, त्याला कोणच बोलत नाही आता. ओके, डीजे म्युझिक वाजवेल, जेव्हा मी स्टार्ट म्हणेन तेव्हा तो म्युझिक वाजवेल. त्यावेळेला ही रिंग लक्षात घ्या. समजा या महिला आहेत, या रिंग असला असं डोक्यावरनं पास करायची अशी, आणि ती अशी टाकायची आहे, समजलं? अशी टाकल्यानंतर बघा काय करायचं होतं, असं त्या रिंगच्या पाठीमागे येऊन उभं थांबायचं. रिंगच्या पाठीमागे, ना लेफ्टला ना राईटला, कुठे येऊन थांबायचंय? पाठीमागे थांबायचं. आता काय झालं माहितीये की माझा टर्न संपला. आता जो टर्न सुरू झालाय तो कोणाचा आहे? माझ्या पुढच्या महिलेचा. आणि आता अशा पोझिशन मध्ये असताना देखील जर म्युझिक थांबली तर आउट कोण होणार? ही. कारण जिचा टर्न सुरू झाला, जिचा टर्न आहे ती आउट. टर्नचा अर्थ कळतो ना? आता मी बाहेर आले म्हणजे माझा टर्न संपला. आता म्युझिक थांबली, काही हरकत नाही. आता कोण आउट होणार आहे समज. आणि नियम प्रत्येक वेळेला बदलणार आहेत या खेळाचे, नियम प्रत्येक वेळेला बदलणार आहेत, त्यामुळे आपापसात न बोलता खेळा. Okay, ready? आणि डीजे इकडे न बघता म्युझिक कधीही थांबवायच्या. तीस सेकंद, चाळीस सेकंद, पन्नास सेकंद असं. ओके, पण एका मिनिटाच्या वर नको जाऊ. ओके, रेडी? चलो स्टार्ट म्युझिक. कळलंय ना तुम्हाला? स्टार्ट. बाई बाई पुढे नाही जायचं आहे का? इथेच थांबायचं. आहात त्या जागेवरच, आहात त्या जागेवर. हा, इथे खाली टाका. मी काय म्हटलं, आहात त्या जागेवरती. समजा आता मी इथे आहे ना, हे बघा, हा हे बघा, अशी, आणि मागे यायचं. पुढची
हॅलो हॅलो हॅलो. आता थोडा थांबवायचा कार्यक्रम. आता जिथे उपस्थित असलेले भिवंडी उपसभापती कृषी उत्पन्न.
डीजे स्वतःहून थांबायचा. चाळीस सेकंद, पन्नास सेकंद, तीस सेकंद. गेली पाय खाली. ओके, या स्टार्ट म्युझिक.
हॅलो.
शांताबाई की चलने की आवाज सुनी तुम लोगों ने? शांताबाई ऐसी बाई है जिसके आते ही दिल की धड़कनें तेज हो जाती है। हवा रुक रुक के चलने लगती है, मौसम बदल जाता है और उसकी पायल तो ऐसी बजती है कि जैसे छम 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 छम.
हा,
शांताबाई, शांताबाई, शांताबाई.
संपेल. आउट. जवळ या, जवळ. आता नियम चेंज होत आहे. आता नीट लक्षात घ्या. समजा नियमानुसार यांच्याकडे टर्न आहे आणि म्युझिक थांबली, म्हणजे आउट कोण व्हायला पाहिजे होता? या. तर या नाही आउट, यांच्या पुढची मेंबर होती. म्हणजे ह्या सेफ राहणार. या नियमानुसार कोण राहणार? ज्यांचा टर्न आहे ना ती सेफ राहणार, पण त्याच्या पुढचा, कळलं की नाही? जिचा टर्न सुरू होणार होता नेक्स्ट ती आउट. समजलंय? Start music. हा, स्टार्ट म्युझिक.
हातामधून शिकाऱ्याच्या हातामधून पिंजरा निसटला. तुझी चिमणी उडाली माझा पोपट. चिमणी उडाली माझा पोपट. तुझी चिमणी उडाली माझा पोपट.
हा, तुमच्याकडे असताना त्याने रिंग थांबवल. मगाशच्या नियमानुसार तुम्ही आउट होता, पण काय नियम काय ठरला होता? तुमचं कल्याण झालं यांच्यामुळे. त्याला त्याला पकडून मारा. तो काळा हे करता, तो वाजवतो, तो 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 थांबवतो, तो आउट. ओके, आता नियम उलटा आहे. आताच्या नियमानुसार कोण आउट होतं? राईटची आउट होती. आता नियमानुसार लेफ्ट आउट. लेफ्ट म्हणजे कोण माहिती ना? यांच्याकडे टर्न आला, यांच्या पूर्वी ज्यांच्याकडनं रिंग आली होती ना ती आउट, लेफ्ट आउट. आता कोण आउट होतं? राईट झाली होती ना आउट. आता कोण? लेफ्ट साईडची आउट. ओके, स्टार्ट म्युझिक. हा, खेळ, सांभाळून खेळा.
आली या गावात अजब वरात. उगवली चांदणी जणू ही उन्हात. आली या गावात अजब वरात. उगवली चांदणी जणू ही उन्हात. पोराला पोरगी दारात. आवाज वाढव डीजे तुझ्या आईची.
हा, नशीब तुम्ही रिंग मध्ये होतात, बरोबर आहे. तुमचं कल्याण झालं. ओके, आता नियम असा आहे, ज्याच्याकडे रिंग आहे ती नाही आउट, म्हणजे जे पण तिची लेफ्ट पण आउट आणि तिची राईट पण आउट, दोन जणी आउट.
हॅलो हॅलो, एकच दोन मिनिट.
हा, घ्या ना पटकन, चालू करा, स्टार्ट म्युझिक.
ओके, तुम्ही सेफ आहात, तुम्ही आउट, तुम्ही आउट. लेफ्ट आणि राईट असं म्हटलं होतं. आताच्या खेळामध्ये जिच्याकडे रिंग आहे ती पण आउट, लेफ्ट पण आउट आणि राईट पण आउट. Start music. हा,
कामावर जायला उशीर झाला, कामावर जायला उशीर झाला, बघतोय रिक्षावाला माझी.
तुम्ही आउट, लेफ्ट राईट तुम्ही पण आउट. ओके, तिघीच आहात आता. आता नियम असा आहे, ज्याच्याकडे रिंग असेल ती आउट हा फक्त. ओके, हा, स्टार्ट म्युझिक, स्टार्ट पटकन. डीजे म्युझिक प्लीज चालू. हा,
ती सुटली, शिट्टी वाजली गाडी सुटली, शिट्टी वाजली गाडी सुटली, अन पदर गेला न वर, अन पदर गेला न वर. पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर. शिट्टी वाजली गाडी सुटली, अन पदर गेला न वर. पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर.
आउट. आता फायनली एकतर दोघंही तुम्ही विनर आहात, पण पैठणी कोणाला मिळणार आणि सोन्याचे नथ कोणाला मिळणार ते ठरणार आहे दोघींमध्ये. ओके, बघूया कोण जिंकते ते आता ठरेल. दोन्ही दोघांपैकी कोणतरी एकाला मिळणार आहे निश्चित आहे. दोघांपैकी बक्षीस तुम्ही दोघी मिळणार आहात. बघूया कोण जिंकते. Start music.
टाळ्या वाजवा, टाळ्या जरा.
टाळ्या जोरात. लास्ट फायनल पैठणीसाठी राऊंड होतोय. जरा टाळ्या जोरात, क्या बात है.
आउट. आणि फायनली मानाची पैठणी मिळते यांना. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होते. ताई, तुमचं नाव मला सांगायचं.
गायकवाड.
विभा गायकवाड यांच्यासाठी जोरदार टाळ्या होते. मानाची पैठणी ते जिंकलेले. हा, आणि श्रीदेवी होते ना मगाशी, आता खरं नाव ऐकूया. नाव काय?
मीरा संतोष चंद्रशेखर.
मीरा चंद्रशेखर, तुम्हाला द्वितीय प्राइज मिळत आहे, अर्थात सोन्याची नथ. ओके, एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाते. आणि मी तुम्हाला दोघांना विनंती करतो, स्टेजवर जायचंय, मान्यवरांच्या हस्ते यांनाही पारितोषिक द्यायचं. प्लीज आपण वरती जायचंय. खेळ आवडला असेल तर जरा जोरदार टाळ्या होऊन जाते, जोरदार टाळ्या. Thank you. Paithani ज्यांना मिळाली आहे त्यांचे मिस्टर इथे आहेत.
वैभवजी गायकवाड, आपण इथे असाल स्टेजवर या.
वैभव गायकवाड
मंडळाचे उपाध्यक्ष आहेत ते.
घरी गेले ते, घेऊन टाका.
मी मनीषजी म्हात्रेंना विनंती करतो या दोन्ही महिलांचा सत्कार करायचा आहे.
द्वितीय पारितोषिक पहिलं येतो आपण. द्वितीय पारितोषिक सोन्याची नथ. एकदा जोरदार टाळ्या यांच्या मध्ये सोन्याची नथ त्यांना मिळाली आहे.
असं सहभाग घेत राहा मंडळाच्या कार्यक्रमाला.
आणि विभा यांना मिळते मानाची पैठणी. एकदा जोरदार टाळ्या. Thank you.